राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आहेत. शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पीक विम्याबाबतचं एक ताजं आणि महत्त्वाचं अपडेट. आपल्या राज्यात लाखो शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा विमा मिळालेला असला तरी अजूनही अनेकांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे या निधीचं वितरण कधी होणार याबाबतची माहिती समोर आली आहे. शेतकरी बांधवांनो, ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ सबस्क्राईब करा. कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यातील सुमारे तीस लाख शेतकऱ्यांना बत्तीसशे कोटी रुपयांचा पीक विमा देण्यात आला आहे. यामध्ये खरीप हंगामासाठी जवळपास आठशे कोटी आणि रब्बी हंगामासाठी दोनशे कोटींचा समावेश आहे. त्यापैकी सतरा लाख शेतकऱ्यांना पाचशे कोटी रुपये मिळाले आहेत. तरी देखील अनेक शेतकरी अजूनही वाट पाहत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार एकूण एक हजार कोटींपैकी पाचशे कोटी रुपयांचे वाटप आधीच पूर्ण झाले असून उर्वरित पाचशे कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यातील निधी म्हणून पुढील चार ते पाच दिवसांत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील. हा विलंब तांत्रिक अडचणींमुळे झाला होता. डीबीटी प्रक्रियेत ग्रामीण बँका आणि जिल्हा बँकांमार्फत पैसे हस्तांतरणात समस्या निर्माण झाली. मात्र आता प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे आणि निधी हळूहळू खात्यावर जमा होतो आहे. कृषी खात्याच्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात जसा निधी वाटला गेला तसाच दुसऱ्या टप्प्यातही वितरित होईल. पण अनेकांना मोबाईलवर मेसेज न आल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या बँकेत पासबुक अपडेट करून पैसे जमा झालेत का हे तपासावं. ही रक्कम दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळते आहे. त्या काळात ज्यांनी विमा भरला किंवा क्लेम केला होता त्यांच्या पीएमएबीवाय पोर्टलवर दिसणारीच रक्कम खात्यावर जमा केली जाते आहे. म्हणजेच पोर्टलवर लाख रुपये दिसत असतील तर तेवढीच रक्कम जमा होईल आणि दोन हजार दिसत असतील तर तेवढीच रक्कम मिळेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या खात्यावर अजूनही विमा जमा झाला नसेल तर काळजी करू नका. पुढील काही दिवसांत दुसऱ्या टप्प्यातील निधी खात्यावर पोहोचेल. शेतकरी बांधवांनो, ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. ताज्या आणि विश्वासार्ह कृषी अपडेट्स सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.